नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विविध जिल्ह्याची जाहीर झालेली आनेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आनेवारी सांगणार आहे, कारण की या आनेवारीवरच ज्या जिल्ह्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सवलती, याचबरोबर पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना शासनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये सवलती, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये 50% सवलत असेल किंवा इत्यादी सवलती शेतकऱ्यांना भेटत असतात. आणि आता कोणत्या जिल्ह्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी, कोणत्या जिल्ह्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा जास्त याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये प्रथम म्हणजे पहिला जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि धाराशिव जिल्ह्यातील तालुकानिहाय आणि गावनिहाय आनेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत याच्यामध्ये पहिला जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव आणि धाराशिव तालुक्यातील 126 गावाची आनेवारी 55 पैसे आलेली आहे आणि ही आनेवारी जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे आणि ही नजर अंदाज पैसेवारी आहे. तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची आनेवारी 56 पैसे, उमरगा तालुक्यातील 96 गावाची आनेवारी 53 पैसे आहे. लोहारा तालुक्यातील 97 गावाची आनेवारी 62 पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर भूम तालुक्यातील 93 गावाची आनेवारी 57 पैसे आहे. याचबरोबर परांडा तालुक्यातील जवळपास 91 गावाची आनेवारी 58 पैसे काढण्यात आलेले आहे. कळंब तालुक्यातील 97 गावाची आनेवारी 54 पैसे आहे. वाशी तालुक्यातील 54 गावाची आनेवारी जवळपास 56 पैसे काढण्यात आलेले आहे. एकंदरीत धाराशिव जिल्ह्याची संपूर्ण आनेवारी आपण जर बघायला गेलं तर 56 पैसे जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्याची आनेवारी 47 पैसे, जिंतूर तालुक्याची आनेवारी 47 पैसे, सेलू तालुक्याची आनेवारी 48 पैसे, मानवत तालुक्याची आनेवारी 54 पैसे, सोनपेठ, पालम आणि पूर्णा या तिन्ही तालुक्याची आनेवारी 47 किंवा 48 पैसे म्हणजे 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेले आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्याची आनेवारी बघूयात, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील 152 गावाची आनेवारी 49 पैसे, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची आनेवारी 49 पैसे, वसमत तालुक्यातील 151 गावाची आनेवारी 48 पैसे, औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची आनेवारी 48 पैसे, सेनगाव तालुक्यातील 133 गावाची आनेवारी 48 पैसे आणि एकंदरीतच संपूर्ण हिंगोली जिल्ह्याची आनेवारी 48 पैसे म्हणजे 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ.
तर शेतकरी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील तालुकाने गावनी आणेवारी बघूयात. यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ तालुक्यातील 135 गावाची आणेवारी 54 पैसे, कळंब तालुक्यातील 141 गावाची आणेवारी 40 पैसे, बाबुळगाव 58 पैसे, दिग्रस तालुका 68 पैसे, नेर तालुका 60 पैसे, पुसद 54 पैसे, उमरखेड तालुका 59 पैसे, महागाव तालुका 57 पैसे, याचबरोबर केळापूर तालुका 60 पैसे, घाटंजी 62 पैसे, राळेगाव 60 पैसे, याचबरोबर वणी तालुका 63 पैसे, मालेगाव 64 पैसे, झरी जामणी 60 पैसे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 73 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे आणि बाकीच्या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील गावाची आणेवारी तालुक्याची आणेवारी 50 पैसेपेक्षा वर आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्याची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 373 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आणि 598 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा जास्त आहे. ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील 151 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर बदनापूर 92 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी, भोकरदन 157 गावे, परतूर 97, मंठास 117, घनसावंगी 118, अंबड 138 आणि जाफराबाद 101 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्याची आणेवारी बघूयात. वाशिम जिल्ह्याची नजरअंदाज पैसेवारी, ज्यामध्ये वाशिम तालुक्याची 67 पैसे, मालेगाव 59 पैसे, रिसोड 63 पैसे, मंगरुळपीर 64 पैसे, मानोरा 63 पैसे, कारंजा 66 पैसे. अशा प्रकारे 50 पैसेपेक्षा जास्त वाशिम जिल्ह्याची आणेवारी आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 585 गावाची आणेवारी 50 पैसेपेक्षा जास्त आहे. त्यामध्ये अकोले तालुक्यातील 191 गावे, संगमनेर 174, कोपरगाव 16, याचबरोबर राहता 24, राहुरी 17, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर तालुका 5 गावे, नेवासा 13, पाथर्डी 80, शेवगाव 34 आणि पारनेर 31 गावाचा समावेश आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्याची आणेवारी बघूयात. नांदेड जिल्ह्यातील तालुकाने आणेवारी बघूयात, ज्यामध्ये एकूण नांदेड जिल्ह्याची आणेवारी आपण जर पाहिलं तर 50 पैसेपेक्षा कमी आहे. ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्याची 48 पैसे, अर्धापूर 48, कंधार 48, याचबरोबर लोहा 47 पैसे, भोकर 49 पैसे, मुदखेड 49 पैसे, हातगाव 49 पैसे, हिमायतनगर 48 पैसे, किनवट 48 पैसे, माहूर 48 पैसे, याचबरोबर देगलूर 49 पैसे, मुखेड 48 पैसे, बिलोली 44.5 पैसे. सर्वात कमी बिलोली तालुक्याची आणेवारी म्हणजे ती म्हणजे 44.5 पैसे आहे. याचबरोबर नायगाव 48.91, धर्माबाद 49, उमरी 49 अशा प्रकारे या जिल्ह्याची आणेवारी 49 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 213 गावाची आणेवारी बघूयात.
ज्यामध्ये अमरावती तालुका 55 पैसे, भातुकली 54 पैसे, तिवसा 56 पैसे, चांदूर रेल्वे 58 पैसे, धामणगाव रेल्वे 60 पैसे, नांदगाव खंडेश्वर 54 पैसे, मोर्शी 59 पैसे, वरुड 55 पैसे, अचलपूर 59 पैसे, याचबरोबर चांदूर बाजार 57 पैसे, दर्यापूर 55 पैसे, अंजनगाव सुर्जी 54 पैसे, धारणी 59 पैसे, चिखलदरा 64 पैसे. अशा प्रकारे सुधारित आणेवारी अमरावती जिल्ह्याची 50 पैसेपेक्षा जास्त आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 857 गावाची आणेवारी 55 पैसेपेक्षा जास्त आहे, ज्यामध्ये नंदुरबार तालुक्यात 145 गावे, नवापूर 165, शहादा 160, तळोदा 94, अक्कलकुवा 194 आणि धडगाव तालुका 91 गावाचा याच्यामध्ये समावेश आहे. याच्यामध्ये आता परभणी जिल्ह्याची सुधारित आणेवारी बघूयात. 9 तालुक्याचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 46 पैसे, जिंतूर 47.60 पैसे, सेलू 48 पैसे, मानवत 47.60 पैसे, पाथरी 47, सोनपेठ 45.44, गंगाखेड 48.25, पालम 48, याचबरोबर पूर्णा 47.86 पैसे आणि लातूर जिल्ह्याची संपूर्ण आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे आणि परभणीची तर 50 पैसेपेक्षा कमीच आहे सुधारित आणेवारी. हिंगोली जिल्हा आता सुधारित आणेवारी बघूयात. हिंगोली 49.13, कळमनुरी 48.27, वसमत 48 पैसे, याचबरोबर औंढा नागनाथ 47.14 पैसे, सेनगाव 48.25 पैसे आणि अशा प्रकारे संपूर्ण हिंगोली जिल्ह्याची आणेवारी सुधारित आणेवारी 50 पैशापेक्षा कमी. आणि आता या संपूर्ण काही आपण अपडेट घेतलं ज्यामध्ये सुधारित आणेवारी नजर अंदाज पैसेवारी काही जिल्ह्याच्या आपण बघितल्या, परंतु आता याच्या व्यतिरिक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंत खरीप हंगामाची अंतिम आणेवारी जाहीर होत असते आणि या अंतिम आणेवारीवरच संपूर्ण डिपेंड असतं. आणि ज्या जिल्ह्याची, ज्या तालुक्याची, ज्या गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ भेटत असतो, मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई भेटत असते आणि इतर शासनाचं अनुदान भेटत असतात. म्हणजे शासनाच्या जे काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ भेटत असतो किंवा त्याच्यामध्ये सवलत भेटत असते. म्हणजे ज्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली किंवा ज्या गावाची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली त्यामधील त्या शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाच्या फीसमध्ये 50% सवलत असेल, वीज बिलामध्ये 50% किंवा 30% सवलत असेल इत्यादी योजनांचा फायदा त्या शेतकऱ्यांना होत असतो. त्यामुळे आणेवारी ही खूप महत्त्वाची असते आणि आणेवारी 3 प्रकारची असते. पहिल्यांदा हंगामाच्या सुरुवातीला नजरअंदाज पैसेवारी काढली जाते आणि दुसऱ्यांदा म्हणजे हंगामाच्या मध्यंतरी सुधारित आणेवारी काढली जाते आणि हंगाम संपल्याच्या नंतर अंतिम आणेवारी काढली जाते आणि या सगळ्या आणेवाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढल्या जातात. त्यामुळे हे मात्र स्पष्टपणे आहे. डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.